महाराष्ट्रासाठी दोन हजार एकोणावीस हे वर्ष म्हणजे निवडणुकीचे वर्ष समजले जाणार, कारण या वर्षात लोकसभा विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजून पुढील पंचवार्षिक लोकसभा व विधानसभा निश्चित होणार आहे. याच धर्तीवर jalgaon जिल्ह्यातील दोघही लोकसभा मतदारसंघ म्हणजे रावेर व jalgaon मतदारसंघ हे भारतीय जनता पक्षाचे बालेकिल्ले समजले जातात. नव्हे तर एखाद दोन पंचवार्षिक सोडल्या तर सध्याच्या काळात या मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचेच खासदार निवडून आले आहे. सध्या रावेर मतदारसंघाचे नेतृत्व श्रीमती रक्षाताई खडसे तर jalgaon मतदारसंघाचे नेतृत्व नानासाहेब एटी पाटील हे भाजपाचे शिलेदार करीत आहे. तसं म्हटलं तर गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत नानासाहेब एटी पाटील हे महाराष्ट्रातून प्रथम क्रमांकाने सर्वाधिक मते घेऊन विजयी झालेले खासदार आहेत. त्यामुळे त्यांची गेल्या लोकसभागृहात मंत्रिपदे वर्णी लागेल अशी चर्चा होती. किंबहुना कारण ही तसेच होते. सलग दुसऱ्यांदा बहुजन समाजाचा, विशेषतः मराठा समाजाचा खासदार, ते देखील अवाजवी मतांनी निवडून येणारे, परंतु पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. तरी देखील खासदार नानासाहेबांनी आपले कार्य सुरूच ठेवले. गेल्या दोन वर्षापासून चर्चा होती की महाराष्ट्रातून ज्या खासदारांची नावे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत कट केली जाणार आहे, म्हणजेच पक्षाकडून तिकीट दिले जाणार नाही, त्यात jalgaon मतदारसंघाचे नानासाहेब एटी पाटील तर रावेर मतदारसंघाच्या श्रीमती रक्षाताई खडसे यांची नावे चर्चेत होते. यामागील दबक्या आवाजातील मुख्य कारण म्हणजे हे दोघंही खासदार अनाथांचा नाथ आणि कार्यकर्त्यांच्या हक्काचा माणूस म्हणजेच एकनाथरावजी खडसे यांच्या मर्जीतील होते. राजकारणाच्या कुरुक्षेत्रात नाथाभाऊंचाच अभिमन्यू झाल्याने राजकीय त्यांच्या पाठीराख्यांची वर्णी लागणार नाही हे गणित निश्चित होते. अर्थात jalgaon महापालिका निवडणुकीत याचा प्रत्यय देखील आला. त्यामुळे एटी नानांच्या ऐवजी भाजपा जिल्हाध्यक्ष उदयबापू वाघ यांचे नाव चर्चेत होते. तर दुसऱ्या बाजूला pachora विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे माजी आमदार तात्यासाहेब आरो पाटील यांनी शिवसेनेकडून लोकसभेची उमेदवारी करण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली होती. अर्थात तात्यासाहेब आरो पाटील यांचे मायक्रो नियोजन आणि जनसंपर्क व अभ्यासवृत्ती याला कोणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे ते यावेळी jalgaon लोकसभा मतदारसंघाचे खासदार देखील होतील हे निश्चित होते. परंतु काळ होता मात्र वेळ नव्हती. तुझे माझे जमेना तुझ्या विना करमेना या उक्तीप्रमाणे भाजपा सेना युती शेवटच्या क्षणाला झाली आणि तात्यासाहेब आरो पाटील यांचे नाव मागे पडले. त्यामुळे आता jalgaon लोकसभा मतदारसंघात एटी नानांशिवाय पर्याय नाही असे चित्र असताना राजकारणाच्या रंगमंचावर त्यांचा अभिमन्यू होऊन भाजपाकडून ऐनवेळी नवीन उमेदवार देण्याची चर्चा सुरू झाली. यात उदय बापू यांचे नाव सद्यस्थितीत मागे पडले तर पक्षवाढीसाठी परिश्रम आणि तळागाळापासून एकनिष्ठ यांचा निकष लावला तर सद्यस्थितीत jalgaon लोकसभा मतदारसंघासाठी किशोरभाऊ काळकर यांच्या नावापुढे चॅलेंजच नव्हते. परंतु राजकारणात कष्ट व निष्ठेपेक्षा जात आणि पैसा हे श्रेष्ठ ठरू लागले आहे. त्यामुळे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष डॉक्टर संजीव पाटील, युवा ठेकेदार प्रकाश पाटील व जिल्ह्यातील पहिल्या तीन क्रमांकाच्या ठेकेदारांमध्ये ज्यांचे नाव आजही गणले जाते असे pachora नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष व जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य नानासाहेब शांताराम सोनजी पाटील यांचे नाव सध्या तरी जोरदार चर्चेत आहे. या संदर्भात Dhyeya Newsने jalgaon लोकसभा मतदारसंघाच्या राजकीय पटलावर नजर मारली असता मध्यंतरी अण्णा व काका यांचा कार्यकाळ सोडला तर परिपूर्ण व यशस्वी कार्यकाळ नाना नावाच्या लोकांनीच पूर्ण केला आहे. मग त्यामध्ये नानासाहेब विजय नवल पाटील, नानासाहेब उत्तमराव पाटील, नानासाहेब एटी पाटील हा मतदारसंघ आजपर्यंत नानांच्याच राशीला आहे असं सहज म्हणता येईल. त्यामुळे एकंदरीत मतदारसंघाची भौगोलिक, जातीनिहाय, संपर्कनिहाय, नातेगोतेनिहाय अभ्यास केला तर नानासाहेब शांताराम सोनजी पाटील यांच्या राशीला हा मतदारसंघ सहज बसू शकतो. किंबहुना jalgaon मतदारसंघाचे नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळू शकते असे म्हणता येईल. अर्थात हे सर्व जळगावच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वे सर्व म्हटले जाणारे नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या हाती आहे. कारण महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत जे तिकीट वाटप होणार आहे त्यातील हक्काचे व मर्जीचे तिकिटांमध्ये jalgaon व रावेर मतदारसंघासाठी नामदार गिरीश भाऊ महाजन हे चक्रधर राहणार आहेत. त्यामुळे खासदार पदासाठी उमेदवारी नानासाहेब शांताराम सोनजी पाटील यांना मिळू शकते अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या विधानसभा मतदारसंघातील सार्वे जामणे या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची धुरा शांताराम नाना यांचे सुपुत्र संजय आबा पाटील हे सांभाळत आहे. किंबहुना गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत या जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार म्हणजे सौ अर्चना संजय पाटील यांनी निवडणूक देखील लढवली होती. या निवडणुकीत सौ अर्चना पाटील यांचा पराभव म्हणजे नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा पराभव हे टार्गेट निश्चित करून सर्व विरोधकांनी सौ अर्चना पाटील यांच्या पराभवासाठी कंबर कसली होती. त्यामुळे सौ अर्चना पाटील यांचा निसटता पराभव पत्करावा लागला होता. परंतु एवढे निश्चित, pachora तालुक्यातील जामनेर विधानसभा मतदारसंघात जो जिल्हा परिषद गट आहे, या जिल्हा परिषद गटातील रस्ते, राष्ट्रीय पेयजल योजना, जलसंधारणाची कामे, शेती, व्यापारी, तरुण, मजूर वर्ग यांच्याकरता होणारी विविध विकास कामे करण्यासाठी नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे हक्क आणि हट्ट करून मंजुरीपासून ते कार्यान्वित होई पावेतोचा पाठपुरावा भाजपाचे सरपंच व नानासाहेब शांताराम सोनजी पाटील यांचे सुपुत्र संजय आबा हेच करीत असतात. त्यामुळे आज जी लोहारा वरखेडी जिल्हा परिषद गटात कोट्यावधी रुपयाची नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या विधानसभा मतदारसंघात कामे सुरू आहे, त्याचे संपूर्ण श्रेय संजय आबा यांना जाते. अर्थात यामागील बाळकडू संजय आबांना घरातूनच मिळालेले आहे, कारण नानासाहेब शांताराम सोनजी पाटील यांचे कौटुंबिक व राजकीय प्रगतीवर नजर टाकली तर अगदी शून्यातून विश्व यांनी आपल्या कौटुंबिक प्रगतीत साकारले आहे. राजकीय प्रगती संदर्भात सांगायचे झाले तर ते pachora शहर राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदापासून तर राष्ट्रीय काँग्रेस jalgaon जिल्हाध्यक्षपद त्यांनी भूषवले आहे. आपल्या या राजकीय कार्यकाळात मतदानाद्वारे नेतृत्वाचा विचार केला तर pachora नगरपालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य ही पदे भूषवली आहेत. या काळातील त्यांनी केलेले कामकाज ही लक्षवेधी तर आहेतच, परंतु या संपूर्ण परिवाराने लोकप्रतिनिधी म्हणून कामे करताना एक रुपयाचा देखील भ्रष्टाचार किंवा टक्केवारीचा डाग लागू दिला नाही. व्यवसाय करीत असताना जेथे हात टाकतील तेथे त्यांच्या हाती यश आणि लक्ष्मी आहे. अर्थात नानासाहेब शांताराम सोनजी पाटील यांच्यासह यांच्या परिवारास दैवी देणगीच आहे असे म्हटले जाते. त्यामुळे भ्रष्ट मार्गाचा त्यांनी कधी अवलंब केला नाही. आज तब्बल वीस वर्षापासून jalgaon जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे जिल्हा अध्यक्षपद नानासाहेब शांताराम सोनजी पाटील तदनंतर आबासाहेब संजय शांताराम पाटील यांच्याकडे आहे. त्यामुळे जिल्ह्यातील ठेकेदारांची विविध अडचणी व प्रश्न सोडवणे, वेळप्रसंगी संबंधित अधिकारी व मंत्र्यांकडे जाऊन गाऱ्हाणे मांडणे हे त्यांचे नित्याचे काम आहे. जीएसटी लागू कार्यकाळात शासकीय ठेकेदारासंदर्भात चुकीचा व अन्यायकारक निर्णय झाल्याने संजय आबांनी थेट नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे हट्ट आणि हक्क करून संबंधित मंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन शासनाचा निर्णय कसा चुकीचा आहे या बाबी लक्षात आणून दिल्या. परिणामतः त्यावर शासनाने विचार करून योग्य निर्णय घेतल्याने महाराष्ट्रातील संपूर्ण शासकीय ठेकेदारांसाठी तो निर्णय हिताचा ठरला. असा हा परिवार सतत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून जनतेच्या संपर्कात राहतो. शांताराम नानांचे द्वितीय पुत्र प्रदीप बापू पाटील हे pachora नगरपालिकेचे नगरसेवक असताना त्यांची कार्यप्रणाली देखील तशीच लक्षवेधी ठरली. डासांमुळे होणारे डेंग्यू, चिकनगुनिया यासारख्या आजाराने जनता त्रस्त होऊ लागल्याने वार्डासाठी स्वखर्चाने धुरळी यंत्र आणून परिसर डासमुक्त करण्यासाठी प्रयत्न केले. याचबरोबर pachora शहरासाठी व लोहारा जिल्हा परिषद गटाकरिता वातानुकूलित शवपेटी, शहरात राजतोरण प्रतिष्ठानमार्फत शववाहिनी, पाण्याची टंचाई लक्षात घेऊन परिसरासाठी मोफत जलसेवा, आपल्या मातोश्री स्वर्गीय निर्मला आई यांच्या स्मरणार्थ वेळोवेळी रुग्णांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करणे, यात प्रामुख्याने आज पावेतो बाराशेच्या वर गरजू रुग्णांचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करून मोफत चष्मे देखील पुरवले आहे. थंडीच्या काळात गरजू लोकांना मोफत ब्लँकेट वाटप, शासनाने वाहनधारकांसाठी सक्तीचे नियम आणि त्यासाठी अत्यावश्यक लायसन लक्षात घेऊन या विनामूल्य आरटीओ शिबिराचे आयोजन करून त्यांना लायसन काढण्यासाठी दालन उपलब्ध करून दिले. परिसरात क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमात सढळ हस्ते मदत करून सहभागी होणे एवढेच नव्हे तर जे पण साई पालखीचे यात्रेकरू संपर्क साधतील त्या सर्व भाविकांसाठी निवास व मोफत जेवण, चहा पाण्याची व्यवस्था त्यांचे लहान पुत्र मनोज पाटील हे करीत असतात. किंबहुना कोणत्याही जाती व धर्माचे कार्यक्रम असतील त्यात सहभागी होऊन मदत करणे हे मनोज पाटील यांचे कार्य असते. त्यामुळे त्यांना वेळोवेळी जेसीस व pachora bhadgaon रोटरी क्लबने सन्मानित देखील केले आहे. राजकारण करीत असताना नानासाहेबसह त्यांच्या सुपुत्रांची स्वपक्षातील व विरोधी पक्षातील लोकांशी देखील तेवढाच जिव्हाळा ठेवला आहे. pachora शहरातील नुकतेच उदाहरण द्यायचे झाले तर मानसिंगा गेट समोर असलेल्या शॉपिंग सेंटरमध्ये उत्सव फॅशन या रेडीमेड कपड्यांच्या दालनास आग लागताच ती विझवण्यासाठी प्रदीप शांताराम पाटील हे प्रयत्नशील होते. आरक्षणासंदर्भात मराठा क्रांती मोर्चात तिघ भावंडांचा सर्व स्तरावर सहभाग होता. असे हे कुटुंब परिसरात यशस्वी उद्योगी कुटुंब म्हणून परिचित आहे. त्यात त्यांच्या सद्यस्थितीत कार्यान्वित असलेले दालन म्हणजे S S Patil construction private limited, Nirmalai infrastructure private limited, M S P Buildcon private limited, Shivam petroleum, Sai petroleum, Nirmal concrete product, Nirmal residency, Swapnashilp residency हे वेगवेगळे व्यवसाय देखील असले तरी तिघही भावांची एकजूट आणि वडिलांचे मार्गदर्शन हे त्यांच्या यशाला कारणीभूत आहे असं म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे नानासाहेब शांताराम सोनजी पाटील यांची जन्मभूमी चाळीसगाव तालुका आहे, कर्मभूमी pachora तालुका आहे. तर तिघही मुलांचे वैवाहिक संबंध हे जळगाव लोकसभा मतदारसंघात असल्याने त्यांचे नातेगोते मोठ्या प्रमाणावर याच मतदारसंघात आहे. त्यामुळे नानासाहेब शांताराम सोनजी पाटील यांनी जळगाव लोकसभा मतदारसंघात खासदार पदाच्या उमेदवारासाठी कंबर कसली असून Dhyeya News ने त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी भारतीय जनता पक्षाने संधी दिल्यास निश्चितच आपण उमेदवारी दाखल करू व पक्ष ज्यांनाही उमेदवारी देईल त्यांच्या विजयासाठी प्रयत्न करू. शेवटी jalgaon जिल्ह्यातील दोघंही लोकसभा मतदारसंघ जिंकणं हे भारतीय जनता पक्षासाठी महत्त्वपूर्ण आहे.
Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.